राज ठाकरे यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाही, हे आव्हान भारतीय जनता पक्षाला. नाराजी वगैरे कशी व्यक्त करताय? हा, शेंबूड पुसल्यासारखा. राज ठाकरे यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाही, हे आव्हान भारतीय जनता पक्षाला. दुबे हा भारतीय जनता पक्षाचा पुढारी आहे, दुबे हा भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे आणि या दुबेचा तीव्र शब्दात निषेध भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यानं केल्याचं मला दिसत नाही. नाराजी वगैरे कशी व्यक्त करताय? हा, शेंबूड पुसल्यासारखा नाराजी व्यक्त केली. हा, कसली नाराजी व्यक्त करा तुम्ही मला सांगा ना. तुम्ही मराठी मराठी बोलताय ना, एक माणूस तिकडे बसून मराठी माणसाला आव्हान देतो आहे, महाराष्ट्राला आव्हान देतो आहे, मराठी माणसाला पटकून पटकून मारण्याची भाषा करतोय आणि हे शेंदाड शिपाई राज्यकर्ते भाजपचे आणि ते कोणते मिंदे गटाचे लाचार ते मान खाली घालून बसले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरे यांनी जे आव्हान दिलेलं आहे हे फक्त त्या निशिकांत दुबेला नसून हे आव्हान त्यांनी महाराष्ट्राकडे, मुंबईकडे वक्रदृष्टी न पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे असं मी मानतो.